नमस्कार. Bharat Shakti Marathi च्या सारांश कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. या महिन्यामध्ये पंधरा ऑगस्ट म्हणजे अर्थातच आपला स्वातंत्र्य दिन. दोन हजार सत्तेचाळीस मध्ये ज्या वेळेला शंभर वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला विकसित भारत नेमका कसा असेल याबद्दलचा रोडमॅप सरकारच्या तया-, दृष्टीने तयार आहे. मात्र या रोडमॅपच्या दृष्टीने प्रवास करत असताना त्याच्यात कोणकोणते अडथळे येण्याची शक्यता आहे किंवा या अडथळ्यांवरती मात करण्यासाठी आतापासूनच एक नागरिक म्हणून आपल्याकडनं सुद्धा कसे प्रयत्न केले जाणं अपेक्षित आहे या सगळ्याच वरती आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी निवृत्त लेफ्टनंट जनरल आणि संरक्षण मंत्रालयाचे माजी प्रधान सल्लागार विनोद खंदारे सर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार आणि जय हिंद आपल्या सगळ्या प्रेक्षकांना.
येस सर, दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत असा जो रोडमॅप आपण सरकारकडनं कायम ऐकत आलेलो आहोत, शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, तर मुळामध्ये कोणकोणत्या क्षेत्रांमध्ये भारताने अग्रेसर असावं या दृष्टीने हा रोडमॅप आहे आणि त्याची तयारी नेमकी कशी आहे याबद्दल आधी मार्गदर्शन करा.
हे बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे भारत दोन हजार सत्तेचाळीस मध्ये कसा असणार किंवा पूर्ण हे जग कसं असणार याची आपण नुसतं कल्पना मात्र करू शकतो. त्याच्या पलीकडे आपण नुसतं अंदाजी कोणकोणते क्षेत्र आहेत त्याच्यात आपल्याला मजबूत व्हायला पाहिजे. तर जर आपण विचार केला की समग्र राष्ट्रीय शक्ती, ज्याला आपण कॉम्प्रिहेन्सिव्ह नॅशनल पॉवर म्हणतो, त्याच्यात आपल्याला प्रगती करणं आवश्यक आहे. तर मग त्याच्यात काय काय कोणते कोणते असे पिलर्स येतात? तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे अर्थशास्त्र, आर्थिक स्थिती आपली सगळ्यात मजबूत होणं आवश्यक आहे. तर आजच्या आज जर आपण विचार केला तर आपण कोणी म्हणते आपण तिसऱ्या नंबरवर आहे, चौथ्या नंबरवर आहे, ते ठीक आहे आपलं जी डी पीच्या हिशोबाने, पण त्याच्यात प्रत्येक इंडिव्हिज्युअलचं जे पेईंग पॉवर असते ते अजून वाढणं अत्यंत आवश्यक आहे. जर पेईंग पॉवरच्या हिशोबाने आपण बघितलं तर अमेरिकेची प्रगती फार जास्त आहे, युरोपची प्रगती जास्त आहे. तर आपल्याला प्रत्येक नागरिकाला याच्यात महत्वाने काम करावं लागेल की आपलं जे आपलं अर्थशास्त्र आहे आणि त्या अर्थशास्त्रात मी पब्लिक आणि प्रायव्हेट हे दोन्ही घेतो. म्हणजे आपल्याकडे समजा अरबोपती खरबोपती असले पण त्याचं काय करायचं आपल्याला? जर साधारण माणूस, सामान्य माणसाला अजूनही स्ट्रगल करावं लागतं तर ते आपल्याला थोडंसं त्याच्यात मेहनत करावं लागेल. आणि चीनचं उदाहरण घ्या, चीननी मागच्या समजा जवळपास चाळीस वर्षापर्यंत ज्या स्पीडनी प्रगती केली आहे ते एक आपण उदाहरण घेऊन आपण सुद्धा तसं करू शकतो. पहिली गोष्ट ही आहे. दुसरी गोष्ट, सैन्य. जर तुम्ही विकसित होणार आहात तर तुम्हाला सुरक्षित पण व्हायला पाहिजे. नाही तर मग कसं होणार, ते आपण नेहमी म्हणतो ना की भारत एक सोने की चिडिया थी, मग काय झालं, मग गुलाम. तर असं एकदम असं डिप नको यायला. मग आपल्याला जे आपलं अर्थशास्त्र आहे, आर्थिक स्थिती आहे, त्याला वाचून ठेवायसाठी सैन्य पाहिजे. सैन्य कोणत्या प्रकारचं असावं याची पण आपल्याला कल्पना आता करावं लागेल की आताची जी सेना आहे, रणगाडे, फायटर टँक, फायटर एअरक्राफ्ट, मग पाण्यातले जहाज, पाणबुड्या, हे असं असणार आहे का की याच्या पलीकडे आपल्याला जावं लागेल. तर मला असं वाटतंय स्पेस, अंतरिक्ष जे आपण म्हणतो, तिथून आपल्याला मजबूत करणं सुरुवात करावं लागेल. मग इकडे सायबरमध्ये आपल्याला मजबूत व्हावं लागेल, इन्फॉर्मेशन स्पेसमध्ये व्हावं लागेल, बायोलॉजिकल केमिकलमध्ये मजबूत व्हावं लागेल. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्याच्यात आपल्याला सुरक्षित राहणं आवश्यक आहे. आणि बरं, राजकारणाचं पण आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की राजकारण चांगलं व्हावं, असं व्हावं की ज्याच्यामुळे आपला देश विकसित आणि सुरक्षित लवकर व्हायला पाहिजे. आपली जी मानव संसाधन आपण याला म्हणतो, याची कशी रचना असायला पाहिजे. आता आज आपण सहज बोलता बोलता आपण म्हणतो we are a young country, our average age is twenty nine and we have sixty percent of youth in one point four billion असं आपण म्हणतो. पण ते sixty percent of one point four billion ते किती तयार आहेत, स्किल्ड आहेत का, शारीरिक रूपाने ते मजबूत आहेत का? आता समजा आपण शारीरिक रूपाने त्यांना पाहिलं आणि आपण बघितलं की ते सगळ्यात जास्त डायबिटीज घेऊन फिरून राहिले किंवा काही कारण म्हटलं तर इथे परत मी चीनचं उदाहरण आपल्याला द्यायचा प्रयत्न करतो की लहानपणापासून त्या मुलांना खेळण्यात आणि अभ्यास करण्यात दोन्ही याच्यात ते खूप लक्ष देतात. म्हणजे कोणाची चूक म्हणून नाही म्हणत आहे, पण आपल्याला हे लक्ष द्यावं लागेल की आपले मुलं जर अर्ध्याधिक वेळ लहान मुलं टिकटॉकवर आणि रील बनवण्यावर लावणार आहेत तर हे कसं मजबूत होईल आणि कसं मग विकसित होणार. आणि ही आजची जी युवा पिढी आहे यांच्यासाठीच आहे ना. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत कोण राहणार, हेच राहणार आहेत ना. तर यांना स्वतःला चेंज करणं आवश्यक आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. मी नुसते तीन मुख्य गोष्टी तुम्हाला सांगितल्या.
सर, आर्थिक क्षेत्राचा उल्लेख केला त्या दृष्टीने प्रश्न आहे की रुपयाची सध्याची जी घसरण आहे ती बघता किंवा एकूणच आर्थिक क्षेत्रामध्ये असणारी आपली कामगिरी बघता दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत याच्यामध्ये खरोखरच आपण प्रगती करू शकू असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं की आपण याचा विचार असा करावा की खरोखर आपण करू शकू असं नाही बोलायचं. आपण असा विचार करायचा की आपल्याला प्रगती करायचीच आहे आणि ती करायचीच आहे असा आपण जर ध्येय घेतला, मग बाकीच्या गोष्टी येतील की जर प्रगती करायचीच आहे तर मग काय करायला पाहिजे, आपली शिक्षण पद्धती कशी असावी, आपली जी हे पॉवर सोर्सेस आहेत, म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्ट पश्चिम एशियामधनं पेट्रोल आणावं लागतं, तर आपल्याला ते पुरणार आहे का, की आपल्याला सौर ऊर्जा महत्वानी पुढे आणायला पाहिजे. तर जे आपले जे पैसे वाया जातात, फॉरेन एक्सचेंज वाया जातो, त्याचा पर्याय काय? त्याचा पर्याय सौर ऊर्जा ऊर्जा आहे किंवा हवेनी बनवलेलं किंवा समुद्राने बनवलेलं, अशा गोष्टींनी आपल्याला बघावं लागेल. तर मला असं वाटतं की सगळ्यांनी असा विचार करावा की आपले वेस्टेजेस कुठे आहेत त्याला बंद करायचं. आपले वेस्टेजेस म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की आपण रस्त्यावर ट्रॅफिक बघतो, ट्रॅफिक असा आडवा तिडवा चालतो की त्याच्यात पेट्रोलचा खर्च जास्त होतो. रस्ते खराब असले तरी पेट्रोल आणि डिझेलचा खर्च जास्त होतो. आपण आता म्हणतो की आपली इकॉनॉमी फाईव्ह ट्रिलियन डॉलर्स पर्यंत आपल्याला पुढच्या एक दोन वर्षात करायची. आपण फोर ट्रिलियनवर ऑलरेडी पोहोचलेलो आहे. मग आपल्याला जर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत पस्तीस ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवायची आहे, तर याचा अर्थ काय? याचा अर्थ हा आहे की सात ते आठ पटींनी तुमची एनर्जीची पण रिक्वायरमेंट होणार आहे. तर ती सात ते आठ पटे पटींनी एनर्जीची रिक्वायरमेंट कशी होणार आहे? आजच्या परिस्थितीत जितके आपले हे हायड्रो इलेक्ट्रिक आणि थर्मल पॉवर प्लांट्स आहेत, तर आपण सात पटींनी आठ पटींनी ते वाढवणार आहे की आपल्याला दुसरं सिस्टम सौर ऊर्जाचं किंवा हवेनी आपल्या चालणाऱ्या इलेक्ट्रिसिटी जनरेशन त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर प्रत्येक गोष्टीत आपल्याला कोणतीही कोणतंही मंत्रालय असलं, प्रत्येक मंत्रालयाने आणि प्रत्येक नागरिकांनी हा विचार करावा की आपल्याला सात ते आठ पटींनी प्रगती कशी करायची.
सर, सुरक्षा किंवा संरक्षण या क्षेत्राचाही तुम्ही विचार केला किंवा त्याबद्दलही तुम्ही थोडक्यामध्ये पहिल्या प्रश्नामध्ये उत्तर दिलं, पण तरी सुद्धा सुरक्षा म्हटल्यानंतर बाह्य आणि अंतर्गत अशी दोन्ही प्रकारची असते. त्या दृष्टीने भारताचे काय प्रयत्न आहेत किंवा दोन हजार सत्तेचाळीसच्या दृष्टीने आपली प्रगती कशा पद्धतीने आहे असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, बाह्य जी सुरक्षा आहे त्याच्यात ठीक आहे, ते संरक्षण मंत्रालय आणि आपले तिन्ही सेना हे यांची जबाबदारी आहे आणि त्यांच्या मदतीसाठी म्हणून बी एस एफ म्हणा किंवा कोस्ट गार्ड हे त्यांच्या मदतीसाठी आहेत. तो एक प्रकार आहे. ते बाह्य जे जे खतरे, डेंजर्स असतील, धोके असतील त्याच्यासाठी हे लोक आहेत. त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं म्हणजे आपलं आंतरिक, आपले जे लोक आहेत ते सुरक्षित आहेत का? आपले जे इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, सायंटिस्ट आहेत ते सुरक्षित आहेत का? आता एक छोटंसं उदाहरण देतो. जसं इस्रायल आणि इराणचं जे एक छोटं फार युद्ध झालं होतं आता, त्याच्यात सगळ्यात पहिले इस्रायलनी कोणाला ठार केलं? सायंटिस्टला केलं ना. सायंटिस्ट एका दिवसात तयार नाहीत होत. याचा अर्थ असा आहे की आतमधनही त्यांना धोका असतो, बाहेरूनही धोका असतो. तर तुमचं एअर डिफेन्स तुम्हाला मजबूत पाहिजे, इंटरनली तुमचं सर्व्हेलन्स तुम्हाला मजबूत पाहिजे, तुमचं पोलीस फोर्स मजबूत पाहिजे. इतक्या जास्त क्राईम्स होतात इथे, तर ते मजबूत पाहिजे. ते क्राईम्स कसे होतात? कारण गरिबी आहे, कोणालाही तुम्ही पाच हजार रुपये द्या आणि कोणतंही क्राईम करून घ्या. हे या सगळ्या गोष्टींवर आपल्याला बोटं ठेवायचे आहेत आणि आपली आंतरिक सुरक्षा म्हणजे प्रत्येक नागरिक सुरक्षित आहे आणि प्रत्येक नागरिक त्याच्यात जास्तीत जास्त आपले engineers, doctors, administrators, scientist, professors, media हे सगळे यांना सुरक्षित राहणं आवश्यक आहे. तर त्याच्यासाठी आताची जी यंत्रणा आहे ती पुरेशी आहे का? मला नाही वाटत. कारण ज्या स्पीडने आपल्याकडे ऍक्सिडेंट्स होतात किंवा ज्या ज्या दिशेने आपण चाललेलो आहे, यांनी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपण एक डेव्हलप्ड नेशन, सिक्युअर नेशन मला नाही वाटत आताच्या यंत्रणेने होईल. आपल्याला हे सगळं काही चेंज करणं आवश्यक आहे.
सर, विद्यार्थ्यांचा किंवा युवा वर्गाचा तुम्ही उल्लेख केला. सध्या भारत हा लोकसंख्येच्या दृष्टीने जगातला पहिल्या क्रमांकाचा देश आहे आणि ज्या संख्येने आपल्याकडे युवा वर्ग आहे, तर तुम्हाला खरोखर असं वाटतं की या युवा वर्गाचा आपल्याला फायदा होऊ शकतो किंवा अगदी थोडक्या भाषेमध्ये विचारायचं झालं तर ही आपली लायबिलिटी आहे का हा ॲसेट आहे असं तुम्हाला वाटतं?
हो, मी आधी जे सांगितलं त्याच्याबद्दलच परत म्हणतो की त्यांचं एज्युकेशनचं लेवल काय आहे. एज्युकेशनचा अर्थ नुसतं डिग्री नाही आहे, म्हणजे ते शाळेत किंवा कॉलेजमधनं जर बाहेर पडले काही कामं करू शकतील का, की त्याच्यासाठी परत त्यांना ट्रेनिंग द्यावं लागेल? म्हणजे आपली जी शिक्षण व्यवस्था आहे ती योग्य आहे की त्याच्यात आपल्याला चेंजेस आणावे लागतील. आता मला वाटते काही चार पाच वर्षापूर्वीच ती जी न्यू एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे त्याच्यात अजून सुधार आणावं लागतील. म्हणजे जे मुलं मुली आहेत, युवा आहेत, शाळेत किंवा कॉलेजमध्ये असताना त्यांनी बऱ्याचशा गोष्टी शिकायला पाहिजेत. बाहेर आल्यानंतर जॉबमध्ये गेल्यानंतर तिथल्या लोकांनी त्यांना शिकवा म्हणजे परत वेळ वेस्ट होतो ना, खर्चही वाढतो. जसं काही देशांमध्ये सहाव्या वर्गापासनं त्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ब्लॉकचेन, क्वांटम याची कल्पना दिल्या जाते. ठीक आहे, मॅक्झिमम कल्पनाच दिल्या जाते ना, पण जसं जसं त्यांना कल्पना दिल्या जाते मग त्याचं प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन सोपं होते. आपल्याकडे जर कोणाला विचारलं ते म्हणतील नाही नाही सर, इतक्या लवकर कशाला शिकवायचं, अजून ते लहान आहेत, त्यांच्यावर प्रेशर नको यायला. ठीक आहे, बाकीचे जे विषय शिकवतात त्याच्यातला काही कमी होऊ शकते का? पण लवकरात लवकर त्यांना तंत्रविज्ञानबद्दल सांगणं आणि समजवणं आणि अशी ओळख करून घेणं की याच्यातले कोणते मुलं किंवा मुली सायन्समध्ये जायला पाहिजे, कोणते दुसऱ्या क्षेत्रात जायला पाहिजे, हे लवकर व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, हे तर एज्युकेशनचं झालं. आपल्याकडे चांगले I I tease आहेत, त्यांनाही याच्यात पुढे आणायला पाहिजे की प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन. आणि एक आपण ऐकलं असेल पेटंट, आपल्याला पेटंट फाईल करायचं असतं. सगळ्यात जास्त चीन पेटंट फाईल करतो. आपल्याला त्याच्यात पुढे यायला पाहिजे. पेटंट तुम्ही फाईल केल्याबरोबर मग ती गोष्ट तुमची होते, दुसरं कोणीच करू शकत नाही ते. तर आपल्याला त्या बाबतीत I I tease आणि बाकी कॉलेजेसलाही पुढे आणावं लागेल. <clears throat> हे तर झालं एज्युकेशन आणि रिसर्च बद्दल. जसं मी तुम्हाला सांगितलं की आज आपण कोणत्या युवांशी बोलताना आपण विचार केला, काय बोलून राहिले ते, काय यांच्या मनात चाललेलं आहे, तर काही लोक म्हणतात मी नुसतं चाळीस वर्षापर्यंत काम करीन, त्याच्यानंतर रिटायर होऊन जाईल. मग अशी विचारसरणी कशी? आता बघा, आमच्या पिढीतले लोक साठ वर्षापर्यंत सर्व्हिस करत होते, आम्ही अजूनही करून राहिलो ना. तर हे असं विचार करणं की आम्ही चाळीस पर्यंतच काम करू, त्याच्यानंतर आम्ही काहीच करणार नाही, हे पाश्चात्य विचार आहेत, हे आपले विचार नाही आहेत. आपल्या देशात हे विचार नाही आहेत. पश्चिमेचे जितकेही देश आहेत त्यांना कमीत कमी काम आणि मॅक्झिमम लक्झरी अशी याची सवय पडलेली आहे काही देशांमध्ये. काही देशांमध्ये तर काम खूप करतात, जसं जपानमध्ये खूप काम करतात, तर तेही आपल्याला बघायला पाहिजे. म्हणजे हे मी तुम्हाला विचारसरणी किंवा ॲटिट्यूड याच्याबद्दल सांगतोय. आणि मग जे आधी मी तुम्हाला सांगितलं की यांची तब्येत, प्रकृती, यांची प्रकृती मजबूत पाहिजे.
आपल्याकडे आपण काय म्हणतो की आमचे इतके चांगले हॉस्पिटल्स तयार झाले, कोट्यवधी रुपयांच्या मशीनी आपण आणल्या, हे का? आपल्याला वेलनेसवर जोर द्यायला पाहिजे. वेलनेस म्हणजे आजारीच व्हायला नको. आणि याचा सगळ्यात जास्त विरोध कोण करणार आहे? फार्मा इंडस्ट्री करेल, कारण त्यांना पैसे कमवायचे आहेत. लोक आजारी झाले तर औषधं विकल्या जातात. या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे की आजार आपल्या घरात आला, आपण आजारी झालो, त्यानंतर आपण औषधं घेतले, मग बरं झालो, असं कशाला? सुरुवातीपासूनच चांगली तब्येत ठेवावी आणि युवा लोकांच्या तब्येती चांगल्या असाव्या. तर या या दोन गोष्टींनी, तीन गोष्टींनी, म्हणजे त्यांचं शिक्षण, त्यांचे ॲटिट्यूड आणि त्यांची शारीरिक प्रकृती हे चांगलं असलं तर मग युवा is an asset, not a liability.
हवामान बदल आणि ऊर्जेच्या संदर्भात असणारं आव्हान या दृष्टीने पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीने भारताचा विचार असावा असं तुम्हाला वाटतं?
हवामान बदल आणि याच्यासाठी आता एक नवीन चर्चा सुरू झालेली आहे, कारण आमचं ऑब्झर्वेशन आहे याच्याबद्दल. जसं चीन हवामान बदल हे एक वॉरफेअरसाठी वापरत आहे. तुमचे जितकेही प्रेक्षक आहेत त्यांना तुम्ही सांगा की गुगलवर जाऊन टाईप करावं, इंग्रजीत टाईप करावं, weather modification department of China. तुम्ही जसंच ते टाईप कराल तुम्हाला तिथे सगळं असं लिहून मिळेल की सदोतीस हजार कर्मचारी त्यांचे आहेत. म्हणजे हवामान बदल करायसाठी तुम्ही ओपनली ॲडव्हर्टाईज करता की आम्ही हवामान बदल करणार आहे आणि त्याच्यासाठी आमची यंत्रणा आहे, तर मग त्याचा परिणाम कुठे होणार आहे? त्यांच्या शेजारच्या एरियामध्येच होईल ना, शेजार शेजारी जितके राष्ट्र आहेत त्यांच्यावरच होईल ना, कारण हवामान बाउंड्रीनी नाही चालत ना. हवामान जसे विंड करंट्स आहेत, मान्सून आहे, त्या हिशोबाने जातो ना. हवामान हवामानाला माहित नाही ना की इथपर्यंत एल सी आहे किंवा एल ए सी आहे किंवा इंटरनॅशनल बॉर्डर आहे. हवामान तर तसंच होणार आहे जसं हवामान असतं. दुसरी गोष्ट, तुमचे प्रेक्षक अजून त्यांनी एक काम करावं, इंटरनेटवर गुगलवर त्यांनी टाईप करावं स्काय रिव्हर, स्काय रिव्हर चीन किंवा तिबेट हे टाईप केल्यावर तुम्हाला लक्षात येईल की त्यांच्याकडे एक असं प्रकल्प चालू आहे, रिसर्च प्रोजेक्ट चालू आहे, ते शोध करत आहेत आणि दोन हजार सतरा पर्यंत त्यांनी पब्लिश केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी पब्लिश करणं बंद केलं. म्हणजे आपल्याला माहित नाही की आता कुठपर्यंत त्यांचा तो प्रकल्प पोहोचलेला आहे. आपल्याला इंटरनेटवर दिसत नाही म्हणजे ते काम नाहीत करत आहे असं नाही आहे.
बरं, हा प्रकल्प काय आहे? आपले जे मान्सून्स आहेत त्याचं पॅटर्न ते स्टडी करून राहिले, त्याचं पूर्ण ते अभ्यास करून राहिलेत की आपल्याकडचे जे ढग आहेत, ॲटमॉस्फिअरमध्ये एक पोर्शन असतो त्याला आयोनोस्फिअर म्हणतात. त्याच्यात जो मॉइश्चर आहे त्याला ट्रान्सफर करायचं भारताच्या साईडनी नेऊन तिबेट आणि सिंकियांग प्रॉव्हिन्स या दोन ठिकाणी जिथे वाळवंटासारखी परिस्थिती आहे तिथे हे ढग न्यायचे, मग त्यांना क्लाउड सीडिंग करायचं, तिथे पाऊस करून घ्यायचा. पाऊस केल्यानंतर तिथे आज वाळवंट आहे पण त्याला हिरवं करायचं. हे यांचा प्लॅन आहे. यांची ही मला वाटतं ही रणनीतीच आहे, हे करणार आहेत ते. मग याला काय म्हणायचं? याला हवामान युद्धच म्हणता येईल ना. बरं, त्याशिवाय जितक्या नद्या आहेत त्याच्यावर मोठे मोठे बांध निर्मित करायचे. त्यांनी मेकॉंग रिव्हरवर बांध बरेचसे निर्मित केले, त्याचा वाईट असर कुठे झाला? मलेशियाला झालं, कंबोडियाला झालं, लाओसला झालं, म्यानमारला झालं. आणि आता आपण ऐकतो की ब्रह्मपुत्रावर सुद्धा ते बांध बनवण्या बनवण्याचं काम त्यांचं चालू आहे. हा विचार नाही आहे, काम चालू आहे. तर त्याचे त्याचे काय दुष्परिणाम होतील आपल्या भागावर त्याची आपल्याला तयारी करायला पाहिजे की आपल्या साईडला आपण बांध निर्मित करायला पाहिजे आणि आपल्या लोकांना, आपल्या कृषीला, आपल्या शहरांना वाचवायची जबाबदारी आपलीच आहे. तर त्या हवामान युद्धामुळे आपल्या लोकांना किंवा आपल्या कृषीला नुकसान नको व्हायला, आपल्या रस्त्यांना नुकसान नको व्हायला, तर हे आपल्याला तयारी करणं आवश्यक आहे.
सर, सरकारी पातळीवरती ही सगळी तयारी किंवा या आव्हानांचा सामना नक्कीच केला जाईल किंवा त्याच्यावरती विचार सुरूच असेल, पण सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण नेमक्या याच्यामध्ये काय योगदान द्यावं असं तुम्हाला वाटतं?
आता हे बघा, हे जे आपली युवा पिढी आहे हेच तर उद्या सरकार चालवण्यासाठी यांची जबाबदारी होणार आहे ना. तर सर्वसामान्य नागरिक म्हणजे कोण? आपण सगळे सर्वसामान्य नागरिक आहे. कोणीच असं नाही आहे की जो स्वतःला नागरिक नाही म्हणू शकत. तर नागरिक आपण जर आहे आणि आपल्याला आपल्या देशाला पुढे न्यायचं आहे आणि वाचवून ठेवायचं आहे, या दोन्ही गोष्टीमध्ये आपल्याला बॅलन्स ठेवायचा आहे. तर प्रत्येक नागरिकाचं जे कर्तव्य आहे ते काय आहे? तो प्रत्येक कोणाही व्यक्तीला विचारा की तुम्ही नागरिक आहात, तुमचे कर्तव्य काय आहेत, तर ते सांगण्यामध्ये काही लोक त्यांना माहीतच नसणार की मी करायचं काय, एक नागरिक म्हणून मला काय करायला पाहिजे. तर आपल्या संविधानात मला वाटते एक आर्टिकल आहे एक्कावन्न ए, तिथे फंडामेंटल ड्युटीज दिलेल्या आहेत.
आणि हे फंडामेंटल ड्युटीज एकोणीसशे पन्नास मध्ये त्याच्यात त्यांची रचना केल्या गेली आहे. तर आपण ते पहिले वाचावं आणि जसं त्याच्यात दिलं आहे की मला आपल्या देशाचा सन्मान करायचा आहे, मला देशाची सुरक्षा करायची आहे, मग प्रत्येक गोष्ट त्याचा उलगडा होईल. पण जर हेच माहीत नसलं की मला करायचं काय, तर मग कसं होणार? आणि एकदा तुम्ही त्या लाईनीत आले, जसं की बऱ्याचशा देशांमध्ये नागरिक खूपच बिलकुल संयमित असतात, अनुशासन त्यांचं चांगलं असते. ते झाल्याबरोबर देशाच्या कामाला तुम्ही लागता. नाहीतर आज कसं आहे की मला याच्यात काय मिळणार आहे, देश कुठेही जाय जाओ, मला स्वतःचा फायदा बघायचा आहे. ते जर झालं तर मग हे ॲटिट्यूडचा प्रश्न आहे. आणि कम्युनिटी, राष्ट्र, राष्ट्र सर्वोपरी या गोष्टींकडे लक्ष दिलं तर प्रत्येक गोष्टीत तुम्ही काही ना काही चांगलंच कराल.
सर, पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने खरं तर हा कार्यक्रम आपण केलेला आहे. दोन हजार सत्तेचाळीसला ज्यावेळेला भारताला स्वातंत्र्य मिळून शंभर वर्ष पूर्ण होतील त्या दृष्टीने विकसित भारत ही संकल्पना सुद्धा गव्हर्नमेंटने आपल्यासमोर मांडलेली आहे. पण तुमच्या या सगळ्या उत्तरांमधनं एक गोष्ट लक्षात आली की आव्हानं बरीच आहेत, या आव्हानांवरती काम करण्याची गरज आहे. सरकार त्यांच्या पातळीवरती काम करतच असेल, सामान्य नागरिकांनी सुद्धा त्याच्यामध्ये आपलं योगदान देणं तितकंच गरजेचं आहे. आणि जसं तुम्ही म्हणालात की युवा पिढी हे आता आपल्या समोरचं महत्त्वाचं एक साधन आहे. या साधनाचा आपल्याकडे कशा पद्धतीने आपण त्याचा उपयोग करून घेतो साधन संपत्ती म्हणून, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आजच्या या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
धन्यवाद.
जय हिंद.
धन्यवाद. जय हिंद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया सारांश पुढच्या भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.